यानंतर पवार साहेब आपल्याला नुकत्या करतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ज्यांच्या पाटील आपल्या सगळ्यांच्या वतीनं ज्यांनी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक घडवल्या सगळ्यांचे उमेदवार भास्करराव भगवेशचे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा शिवसेना पक्ष राष्ट्रवादी कम्युनिस्ट पार्टी आप बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं काम करणारा रिफ अमिटन खात आणि अन्य सहकारी उपस्थित बंद वडील दिलं गेले दोन तीन तास हा दफल मग निवडणुकीच्या प्रचाराची वासरायचा निवडणूक जवळ आली हा शेवटचा तफा आहे आणि हा शेवटचा तफा झाल्याच्या नंतर मुंबईसह आणि थोडे वेळ काही मदार्थ जातील तिथली निवडणूक झाल्याच्या नंतर देशाच्या निवडणुकीचं काम सुरू आहे आणि मग पुढच्या महिन्यामध्ये चार तारखेला मतमोजणी होईल आणि तुम्हा सगळ्यांचा निर्णय काय आहे हा जगाला समजेल हा देश हो मोठा देश आहे लोकशाही मानणारा देश आहे आणि जगाचं लक्ष या निवडणुकीचा खरं आहे आणि त्याचं कारण या देशामध्ये महात्मा गांधी असो पंडित नेहरू असो लालबहादूर शास्त्री असोत इंदिरा गांधी असोत नरसिंहराव असो मनमोहन सिंग असोत अनेकांची नावं घेता येतील त्यांनी या देशाची संसदीय लोकशाही पद्धती जतन केली आणि तुम्ही सगळ्यांनी तळ साधली आज चित्र वेगळं दिसत आज चित्र हे दिसतंय की देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये आणि मोदींची भूमिका ही बघायची एक आणि करायची दुसरी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो तुमच्या भागामध्ये तुमच्या गावामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात तर कशाच्या निवडणुका झाल्या आज मोदी साहे ह्याच्यामध्ये सत्ता आल्याच्यानंतर आज पंचायत समीची थांबली ग्रामपंचायत जिल्हा परिषद थांबली उद्या त्यांना देशाची निवडणूक सुद्धा थांबवतील आणि देशाची सत्ता आपल्या उच्चमध्ये घेतली त्यांनी लोकशाही शिल्लक राहणार नाही तुमचा माझा सगळ्यांचा अधिकार उजवस होईल आणि हे महत्त्वाचं संकट आज या देशाच्या समोर आलेले भाषणं करतात त्यावेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये आले होते आणि सांगितलं काय भाषण करावं प्रधानमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं की तुमच्या घरातलं सोनं हे काढलं जाईल आणि ठराईक लोकांना दिलं जाईल मला समजत नाही या देशातल्या तीनशे कुठ कुठच्या आधी लोकांच्या घराचं सोनं कोण काढून घेणार आहे आणि काढून घेत असेल कोणी चोरी करत असेल तर सरकार काय वाघेची भूमिका घेणार कोणी जर या संबंधीचा काही निकाल घेणार नाही पण लोकांच्या मनामध्ये एक फटकाचा संभ्रम भीती ही तयार करण्याच्याबद्दलचं कारण आज त्यांचं आहे हे सांगत असताना खूप हे समाजाच्या लहान घटकांना आविभ सं आणखीन कसं राहून त्यातल्याही अशा घटाचा निकाल ते घेतात ते सांगतात की ज्यांच्या घरास उद्या ज्या जन्माला येतात तेच तुमच्या घराचं सोनं त्या ठिकाणी घेऊन जातील की शुद्ध फसवणूक आहे त्याची एकही गोष्ट या ठिकाणी होणार नाही पण या निमित्तानं महत्त्वाचा फर्ष सोडवण्याच्यासाठी अभ्या अभ्यास झाल्याच्या नंतर लोकांचा विचार हा वैद्यकीय वळायचा आणि त्यांच्या मनामध्ये अशी शंका फायदा करायची हे सूत्र आजच्या प्रधानमंत्र्यांचं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची वाचं ते करत असतात ते इथं त्यांनी विचारलं शरद पवारांनी दहा वर्षात काय केलं शरद पवार शेती खात्याचे मंत्री होते तेव्हा काय केलं काय प्रश्न आहे सांगतो देशाच्या शेती खात्याचं काम वाजाकर आलं दोन हजार चारला आणि नंतर शपथ घेतली आणि पहिली फाईल वाजाकर आली ती ही होती की देशाच्या गोदाममध्ये धान्य नाही म्हणून अमेरिकेतनं म्हण धान्य कधी करा मी अस्वस्थ झालो हा शेती प्रधान देश भरायचा शेतकऱ्याच्या भोती जन्माला आलो म्हणून अभिमान अन्न सांगायचं आणि आमच्या देशातल्या लोकांना दोन वर्ष अन्न द्यायला अमेरिकेतन धान्य आणायचं हे काही शक्य नाही म्हणून मी थांबवलं पण नंतर मला निर्णय घ्यावा लागला पण मी निकाल हा घ्यायचा ते तिथं वादळायचे कसं त्या फेशातलं धान्य आणावं लागतं त्याच वेळेला यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या चौकशी की मी स्वतः यवतमाळला गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याला फटाके वाजू नका तिथे गेल्याच्या नंतर त्याला बघायला का ज्या कुटुंबाच्या कशा पैशाने आत्महत्या केली होती त्याच्या घरात गेल्याच्या नंतर त्याची बायको माऊ एवढ्याला पदर लावून अश्रू होत होतो मी तिला विचारलं काय असं झालं तिला माणसाने आत्महत्या का केली तिने सांगितलं की जोक्यावर कर्ज होतं कर्ज खेळता आलं नाही सावकाराचं कर्ज घेतलं होतं एक दिवशी तो घरी आला घराचं वांदी कुंदी काजी माझ्या आवजूच्या फंचनावर आला त्याला एक उईडी होती तिला एक उईडी होती लग्न ठरलं होतं जे फावले आहेत ते त्या ठिकाणी आले आणि लह्याच्या घराची वांदी कुंदी बाहेर काजी हे फायद्याच्या नंतर त्यांनी फावणारं लग्न मोजलं आणि ते, ते दुःख त्या शेतकऱ्याला सहन झालं नाही आणि म्हणून त्यांनी इंजिन घ्यायला आणि जीव त्या ठिकाणी दिला या महिन्यामध्ये या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातशे शेतकऱ्यांनी अस्वस्थ केल्या आणि सातशे शेतकरी एका महिन्यामध्ये तुमच्या माझ्या राज्यामध्ये अस्वस्थ करतात याचा स्वच्छ अर्थ आहे त्यांच्या महत्वाच्या भाषणाची सवलभ केली जात नाही मोदी साहेब सांगतात उत्पादन वाढवा जरूर दरुरू उत्पादन पण उत्पादन वाढवायच्या म्हणजे नंतर त्या शेतकऱ्याच्या फर्जात काही चाललं पाहिजे माझ्याकडे सत्ता होती त्यावेळेला मला आठवत आहे तुमच्या भैकी कुणाला आठवतं का नाही हा प्रश्न मी विचारतो याच मानवामध्ये की की या स्न्वादमध्ये माझी सभा होती आणि या स्न्वादमध्ये सभा असताना शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती कळी कांद्याच्या भावावर नियंत्रण आणलं दिल्लीला ही माहिती मला या मनमाला सांगितली गेली निर्यात बंद केली ही माहिती मला या मनमाजला सांगितली गेली सभा आणि सगळं ओझ्याला गेलो सरकारचं विमान मागवलं संध्याकाळी मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आणि संध्याकाळी दिल्लीमध्ये निर्याच्याशी बंदी काढून टाकली आणि शेतकऱ्यांच्या उद्देशा प्रश्न हा त्या ठिकाणी पुरवला हे उदाहरण या मनमाडमध्ये आहे आणि म्हणून असे निकाल घ्यावे लागतात हे निकाल आजचे राज्यकर्ते घेत नाही कांद्या तांग साखरेवर बंदी सोयाबीनवर बंदी कापसावर बंदी मला काही समजत नाही कष्टाने शेतकऱ्यांनी फिकवलं आणि ते दुनियाच्या बाजारामध्ये फाचून दोन पैसे त्याच्या पदामध्ये होते त्याचा संसार फुलला तर त्याला मदत करण्याची गोष्ट सोडायची बंदी घालायची आणि बंदी घालून आज या जिल्ह्यामध्ये येऊन आम्हा लोकांच्या ती टीका करते अजून स्वच्छ सांगावी मोदी साहेबांना की अभिमानानं सांगतात की आम्ही गरीब लोकांना ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य दिले तुमच्या वादवादाच्या खिशातनं हे धान्य दिले नाही हे धान्य दिलं शिकवलं कुणी तुम्ही काळ्या ऐंशी इमान राखतो त्यांनी मेहनत केली त्यांनी धान्य शिकवलं देशाची गरज लागून अधिक धान्य तयार होईल याची खबरदारी घेतली दुनियातल्या अठरा देशांना धान्य पुरवठा करणारा देश भारत केला हा आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांनी केला त्यांनी हे सगळं संपन्न केलं आणि आज मोदी साहेब सांगतात आम्ही सगळ्यांना फुकट धान्य देतो खोट्या गोष्टी सांगतात असं त्याला अदर्जित गोष्टी सांगतात निर्णय त्यांचे नाही आहेत निर्णय शेतकऱ्यांचे निर्णय होईलच्या सरकारचे आहेत आणि त्यात असलेली जोरदार त्यामधून हे घडलेलं आहे आणि म्हणून तुम्ही मी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे हे सरकार फसई सरकार आहे यांच्यावर विश्वास असता हवा नाही आज या ठिकाणी अतिशय चांगला उमेदवार आम्ही सगळ्यांनी तुमच्यासमोर वर्ग्यांच्या रुपांनी दिला आदिवासींचा हवादार आदिवासींनी या देशाची शेती वाचवली जल जंगल जमीन या तीन गोष्टी या देशामध्ये कुणी वाचवल्या असतील तर त्या आदिवासींनी वाचवल्या आणि म्हणून त्यांना सन्मानानं आम्ही आदिवासी म्हणतो पण हे भाजपावाले म्हणतो वनवासी आणि कसलं वनवासी माझा आदिवासी जो जल सांभाळतो जो जंगल सांभाळतो जो जमीन सांभाळतो आणि सेवा करतो तो आदिवासी हा जंगल तो आदिवासी आदिवासी आहे वनवासी नाही आज या प्रकारची चुकीची त्याची व्याख्या आज भाजपमध्ये सगळे करत आहेत आणि म्हणून एक आदिवासी समाजाचा शिक्षित एक चांगला उमेदवार आज तुमच्या सगळ्यांच्यासमोर दिला आहे मी नाशिकला आल्यापासून जो जो मला भेटतो आहे तो मला सांगतोय की यावेळेला नाशिकच्या तुलशी जिंडलीची सीट मोठ्या वर्षाने विजय होणार आहे आणि हा विजय आज या ठिकाणी वडियांच्या रूपाने येणार आहे ही सीट जशी येणार आहे तशी नाशिकची सुद्धा सी ही या त्या ठिकाणी येणार आहे आणि जी सीट आहे ती त्या ठिकाणी येणार आहे नाशिक यावेळेला क्रांती करणार आहे आणि ही क्रांती करण्याचा तुमचा अनुभव आहे एकोणीसशे ऐंशी साली मी या जिल्ह्यामध्ये फिरलो आणि मला तुमचा अभिमान आहे या जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळे आमदार आम्हाला लोकांशी निवडून दिले हा इतिहास त्या ठिकाणचा आहे आणि मी हा इतिहास निर्माण करणारे अनेक लोक होते ते निकष केले दादासाहेब रायकरांचं नाव त्याच्यामध्ये घेता येईल अनेकांची नावं त्या ठिकाणी घेता येईल या ठिकाणून गायकवाड यांचं नाव या ठिकाणी घेता येईल या सगळ्यांनी सातत्यानं प्रयत्नाची फराकता केली शेतकऱ्यांना साथ दिली नवीन स्थिती निर्माण केली देश समृद्ध केला शेतीच्या संदर्भात अन्नधान्याच्या संदर्भात आणि जगामध्ये आम्ही जगाची गरज भागवतो हा इतिहास निर्माण केला हा इतिहास निर्माण करण्याचं ऐतिहासिक काम लोकांनी केलं आणि लोकांना हॅलो सर्वांना विनंती आहे की कुणी एक मिनिट थांबा सगळे सगळ्यांना विनंती की एक मिनिट थांबा आदरणीय पवार साहेबांना विश्वास द्यायचा आपल्याला भग्रेसरला निवडून द्यायचंय ना आपला मोबाईल काढा आणि शरद पवार साहेबांचा मोबाईल मधला आपला फ्लॅश ओपन करा टॉर्च लावा आणि शरद पवार साहेबांना विश्वास द्या सगळ्यांनी आपला मोबाईल काढा मोबाईल काढून टॉर्च लाईट कमी करा कृपया लाईट कमी करा लाईट कमी करा लाईट सगळ्यांनी लाईट कमी करा पूर्ण लाईट कमी करा आपण सगळ्यांनी साहेबाला विश्वास द्यायचा आहे की या मोदी शहाच्या अंधकारातून आपल्याला हा देशमुक्त आहे म्हणून हा प्रकाश लाईट कमी करा लाईट एकदम कमी करा एकदम बाजूच्या बाईट बंद करा लाईट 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 कमी करा आपण सर्वांनी साहेबांना विश्वास द्यायचा आहे की साहेब आम्ही आपल्यासोबत आहोत आणि मोदी शाहनी हुकूमशाहीचा हुकुमशाहीचा आमदार केलाय त्याच्या विरोधात आम्ही आहोत

<गया> बादी तो नकू मला पुन्हा तिच्या वाटेने साहूज्या साथीने एका मुखाने हो बोला पाठी पुन्हा